नमस्कार, केटीव्हीच्या कोकण वार्तांमध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर ठळक घडामोडींवर. ईव्हीएम हटाव देश बचाव अशा घोषणा देत महाविकास आघाडीतर्फे रत्नागिरीत जोरदार धरणे आंदोलन. रत्नागिरीत महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना करण्यात आलं अभिवादन. आणि 9 ते 12 जानेवारी दरम्यान रत्नागिरीमध्ये तिसऱ्यांदा सागर महोत्सवाचं आयोजन. यापुढील बातम्या अल्पशा विश्रांतीनंतर.
समंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी. गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा तुझे मां पुकारे अब, मीलों आगे चलना है हमें. सिर्फ फसल नहीं तेरे स्पर्श की चाह में बैठे हैं शहरों में भी कहीं, उनके मुख पे भी लानी है मुस्कान, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
आता वळूया सविस्तर वृत्तांताकडे. महायुतीचा विजय ईव्हीएममधील घोटाळ्यातूनच साकार झाल्याचा आरोप करत महाविकास आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर धरणे आंदोलन करण्यात आलं.
बॅलेट पेपरवर निवडणुका, ईव्हीएम हटाव, बॅलेट पेपरवर निवडणुका, बॅलेट पेपरवर निवडणुका, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, बॅलेट पेपरवर निवडणुका, बॅलेट पेपरवर निवडणुका, बॅलेट पेपरवर निवडणुका, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, ईव्हीएम हटाव, बॅलेट पेपरवर निवडणूक, बॅलेट पेपरवर निवडणुका.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनी त्यांना अभिवादन करून महाविकास आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी रत्नागिरी जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर जोरदार आंदोलन केलं.
जर मार्केटामध्ये ते मतदान झालं असतं तर स्पष्ट झालं असतं, चित्र स्पष्ट झालं असतं. कारण मला माहिती आहे मी याला मत दिलेलं नाहीये, तर मी आज तेच मत करणार आहे ना. मग ते मतदान करायला त्यांना अडचण काय होती? तर ते त्यांनी चेक केलं असतं, बघितलं असतं. पण ज्या अर्थी मार्केटमध्ये आणि त्याला मतदान करायला दिलं नाही त्या अर्थी हे शासन घाबरलंय का? शासनाला माहित झालंय की हे आम्ही जे खोटं केलं हे जनतेसमोर येत आहे. हा आरामखोर निवडणूक आयोग हा जनतेला फसवतोय, देशाला फसवतोय. हे आजचं नाहीये, हे तिसरं इलेक्शन आहे. या 3 इलेक्शन मध्ये हरामखोराने आपल्याला फसवलेलं आहे. हा निवडणूक आयोगावरती आपण बहिष्कार टाकला पाहिजे. ह्या निवडणूक आयोगाला इथे उलटा टांगला पाहिजे, त्याला फटके मारले पाहिजेत. देशाचा सर्वोच्च न्यायालय सुद्धा हरामखोर झालेला आहे, ते सुद्धा आमचं न्याय वापरत नाही आमच्याकडे. वेगवेगळ्या प्रकारच्या ज्या वेळेला आम्ही त्यांच्यावर केसेस दाखल करतोय ते केसेस दाखल करून घेत नाहीयेत. गेले 4 वर्ष महाराष्ट्राच्या विधानसभेचा प्रश्न त्यांनी सोडवला नाही, त्यांनी ते विषय घेतले नाहीत. पण ह्या विषयासंदर्भातला निर्णय लगेच दिला की नाही, आज घेता येणार नाही, दाखल करून घेता येणार नाही. म्हणजे सर्वोच्च न्यायालय सुद्धा आपल्या विरोधात आहे. या देशातले 2 स्तंभ जे निवडणूक आयोग आणि सर्वोच्च न्यायालय हे या देशातल्या घटनेच्या विरोधात काम करतायत. आणि म्हणून आज म्हटलं तुम्हाला मी की आजचा दिवस अतिशय महत्वाचा आहे. डॉक्टर बाबासाहेबांनी ज्याच्यासाठी जीव प्राण अर्पण केला त्या या लोकशाहीचा हा आत्मा हे नष्ट करण्याचं काम करतायत आणि म्हणून आपण हे असं आंदोलन करतोय.
घसरतं आणि 30-40 सीटवर महाविकास आघाडी येते आणि महाराष्ट्रामध्ये 200 सीट युतीच्या येतात आणि लोकांच्या आणि जनतेच्या लक्षात येतं की आपण दिलेलं मत, ज्याला मत दिलं होतं त्याला ते पोचलेलं नाहीये. गेले अनेक निवडणुका अशा पद्धतीने ईव्हीएमच्या माध्यमातून रिझल्ट बदलण्याचं काम या देशामध्ये झालेलं आहे. या देशाचे गृहमंत्री महाराष्ट्रात येतात आणि कार्यकर्त्यांना संबोधताना सांगतात की तुम्ही निवडणुका लढा, फक्त जिंकायच्या कशा हे.
या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष बारक्या शेठ बने, तालुकाध्यक्ष राजन सुर्वे, काँग्रेसचे अशोक जाधव, शिवसेना ठाकरे गटाचे नेते संजय पुनसकर, साजिद पावसकर, काँग्रेसचे दीपक राऊत, नितीन तळेकर, युयुत्सू आर्ते यांच्यासह अन्य पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
माध्यमातून आज रोजी हे ईव्हीएमच्या संदर्भातलं धरणे आंदोलन इथे आम्ही चालू केलेलं आहे. याचं कारण एकच आहे की महाराष्ट्रामध्ये आज रोजी ज्या निवडणुका घडल्या त्या झालेल्या निवडणुका ज्या आहेत त्या ईव्हीएम वरती जिंकल्या गेलेल्या आहेत. आज ईव्हीएमच्या संदर्भात लोकांच्या मनामध्ये खतखत निर्माण झालेली आहे ती की ज्या ठिकाणी आपले उमेदवार निवडून येणार होते, ज्या लोकांनी मतदान जे केलेलं होतं त्यांना माहित होतं की ह्या एका केंद्रातून आम्हाला एवढं एवढं मतदान मिळणार आहे, परंतु तिथे सगळा उलटा परिणाम झालेला आहे. त्या माध्यमातून आज रोजी प्रत्येक तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये ईव्हीएमच्या माध्यमात आज रोजी आक्रोश निर्माण झालेला आहे आणि तिथून अशी मानसिकता लोकांची तयार झाली आहे, मतदारांची तयार झालेली आहे की बॅलेट पेपरवरती पुढच्या सर्व निवडणुका, मग त्या नगर परिषद असेल, ती पंचायत समिती असेल, ती ग्रामपंचायत असेल किंवा आणखी इतर काही निवडणुका असतील, त्या सर्व निवडणुका ज्या आहेत त्या बॅलेट पेपरवरती झाल्या पाहिजेत. हा लोकांच्या जन आंदोलनातून आज रोजी महाराष्ट्रामध्ये हे ईव्हीएमच्या माध्यमातलं हे जन आंदोलन आज रोजी रत्नागिरीमध्ये सुद्धा आपण घडवलेलं आहे आणि त्या महाविकास आघाडीच्या सगळ्या प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांनी आज रोजी याचा इथे निर्णय घेतलेला आहे.
दरम्यान ईव्हीएम मशीनवर प्रश्न उपस्थित करून भविष्यात सर्वच निवडणुका बॅलेट पेपरवर घेण्यात याव्यात या महाविकास आघाडीच्या मागणीला निवडणूक आयोग काय निर्णय देईल याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
आज 6 डिसेंबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुण्यतिथीनिमित्त आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जी भारतीय राज्यघटना सर्व देशाला दिली आणि एक राजमार्ग आखून दिला, त्या राजमार्गावरून जाण्यासाठी आणि लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आजचं हे ईव्हीएम विरोधी धरणे आंदोलन आहे. हे आंदोलन करण्याच्या पाठचं कारण इतकंच आहे की यावेळेला ज्या महाराष्ट्रात गेल्या 20 तारखेला विधानसभेच्या निवडणुका झाल्या, 23 तारखेला त्याचा निकाल लागला आणि एक राक्षसी बहुमत हे महायुतीला मिळालं असं दाखवलं गेलं. त्याच्यामध्ये ईव्हीएमचा फार मोठा घोटाळा आहे. जवळजवळ 89 मतदारसंघामध्ये हा त्यांनी घोटाळा केलेला आहे. आमचं असं म्हणणं आहे की ज्या ईव्हीएमला सुरुवातीला लालकृष्ण अडवाणी अगदी नव्हे तर परवा परवा 2013 मध्ये सुद्धा नरेंद्र मोदींनी सुद्धा विरोध केला होता, त्याच ईव्हीएमला आपण मान्यता दिली आणि यावेळेचं महाराष्ट्राचं जे सरकार आलेलं आहे हे दानवानी स्वतःला देवाचं रूप घोषित करून आजचं हे सरकार आलेलं आहे.
आता जे इलेक्शन झालं त्याच्यामध्ये महाविकास आघाडीचा अपयश आलं, युतीला यश आलं, पण ते आम जनतेला पण आणि युतीच्या उमेदवारांना पण वाटत नाही की आम्हाला यश मिळालंय, कारण ते आता मंत्रिमंडळ हे करायला त्यांना 8-10 दिवस गेले याला, कारण की त्यांना स्वतःवर आत्मविश्वास नाही की आपण जिंकून आलोय. आणि हे सर्व मशीनचं हे असल्यामुळे आणि मशीनवर जर इलेक्शन होत राहायचं असंच होत राहणार, त्यामुळे आता आम जनतेला पण वाटतंय की आता बॅलेट पेपरवर इलेक्शन व्हावी.
भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यासाठी गुरुवारी मध्यरात्रीपासून तालुक्यातील आबालवृद्ध हजारोंच्या संख्येने शहरातील जिल्हा रुग्णालयासमोरील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्याजवळ दाखल झाले होते.
संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि. नमामि. द्वितीयं बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयं धम्मं शरणं गच्छामि.
केवळ दलितांचे उद्धारकच नव्हे तर स्वतंत्र भारताच्या संविधानाचे शिल्पकार असलेल्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यासाठी गुरुवार दिनांक 5 डिसेंबरच्या रात्री 11 वाजल्यापासूनच तालुक्याच्या कानाकोपऱ्यातून आबालवृद्ध आंबेडकरी अनुयायी मशालीसह येथील बाबासाहेबांच्या पुतळ्याजवळ दाखल होण्यास प्रारंभ झाला होता. विविध बौद्ध संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी बाबासाहेबांना पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलं.
रत्नागिरीत सलग तिसऱ्या वर्षी आसमंत सागर महोत्सवाचं 9 ते 12 जानेवारी दरम्यान आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवात जागतिक दर्जाचे मरीन बायोलॉजिस्ट आणि तज्ज्ञ अभ्यासक सहभागी होणार असल्याची माहिती आसमंत बेनवोलन्स फाउंडेशनचे संस्थापक संचालक नंदकुमार पटवर्धन यांनी पत्रकार परिषदेत दिली.
ते 12 जानेवारी 2025. दरवर्षी हा सागर महोत्सव गोगटे कॉलेजच्या 22 नंबरच्या हॉलमध्ये होत असे. यावर्षी तिथे रिनोव्हेशनचं काम सुरू असल्यामुळे मत्स्य महाविद्यालयामध्ये त्यांच्या सेमिनार हॉलमध्ये होणार आहे. 4 दिवसाचा महोत्सव, भरपूर विविध माहिती आणि फिल्म्स. त्यानंतर सकाळी पुळणी समुद्रावरती अभ्यास फेरी, संध्याकाळी खडकाळ समुद्रावरती अभ्यास फेरी आणि चौथ्या दिवशी मॅनग्रूव्ह म्हणजे खारफुटीची अभ्यास फेरी होणार आहे. मोठे मोठे लोक येणार आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर के काथिरेसन, जे जगातले 2 नंबरचे मरीन बायोलॉजी सायंटिस्ट आहेत, ते प्रमुख पाहुणे म्हणून येणार आहेत. नो ओशन नो लाईफ असा त्यांचा एक पहिला ॲड्रेस होणार आहे. आणि नंतर बरीचशी लेक्चर्स आहेत ना, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओशनोग्राफीतर्फे 3 लेक्चर्स आहेत. त्यानंतर हवामान म्हणजे IIMT tropical meteorology त्यांच्या इन्स्टिट्यूटमधनं डॉक्टर मेधा देशपांडे म्हणून येणार आहेत. त्या अरबी समुद्रामध्ये हल्ली वादळांचं जे प्रमाण वाढलं आहे ते का वाढलं आहे आणि क्लायमेट चेंजबद्दल बोलणार आहे. त्यानंतर आपल्याकडे डुगाँग म्हणून एक मोठा समुद्र गाय ज्याला आपण म्हणतो मराठीमध्ये, ती एक्सटिंक्ट होत चालली आहे. तर तिच्या संदर्भात आता रिवायवल प्लॅन्स काय आहेत याबाबत प्राची हटकर म्हणून वाईल्ड लाईफ इन्स्टिट्यूटच्या आहेत, त्या त्याच्या संदर्भात बोलणार आहे. पुण्याचे एक सिनियर प्रोफेसर आहेत, प्रोफेसर प्र के घाणेकर, त्यांचा गड किल्ले आणि बायोडायव्हर्सिटीवरती मोठा अभ्यास आहे. तर त्यांचा समुद्री किल्ले आणि त्याच्याभोवती असलेल्या परिसंस्थेवरती एक लेख.
पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. ईव्हीएम हटाव देश बचाव अशा घोषणा देत महाविकास आघाडीतर्फे रत्नागिरीत जोरदार धरणे आंदोलन. रत्नागिरीत महापरिनिर्वाण दिनानिमित्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना करण्यात आलं अभिवादन. आणि 9 ते 12 जानेवारी दरम्यान रत्नागिरीमध्ये तिसऱ्यांदा सागर महोत्सवाचं आयोजन. यासोबतच हे बातमीपत्र संपलं. नमस्कार.